गणपती बाप्पा मोरया. मंडळी, आज आहे अंगारिका नाही तर काय आहे आज? आज आहे अनंत चतुर्दशी. मी गणपती बाप्पा दहा दिवस राहून आता अकरा दिवस विसर्जनाची वेळ आलेली आहे. जळ मन करून अंतःकरण करून बाप्पाचं विसर्जन करणार आहोत. पहिला गणपती आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय दक्षिण महा मुंबईचा महागणपती. या गणपतीचा आपण डिटेल व्हिडिओ काढलेच आहेत. बाप्पाचे डोळे बघा किती गोंडस आहेत, गोड आहेत. सुंदर असा बाप्पाचं दर्शन. चला आपण निरोप देतोय बाप्पाला. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. दक्षिण मुंबईचा महागणपती. चला गणपतीचं सुंदर असं मनमोहक रूप. आज रा-, बाप्पा आपला निरोप घेत आहे, पण त्याच उमेदीने त्याच उत्साहाने पुढल्या वर्षी तो येईल, आपण इथं स्वागत करू.
अमरवाडी गणेशोत्सव. दोन गणपती, एक अमरवाडीचा हा आहे लेफ्ट साईडचा आणि हा आहे सुखानंद चाळीचा. गणेशोत्सव साजरा केला गेला तो एकाच मंडपात दोन गणपती. म्हणजे आपण आता सीपी टँक एरियामध्ये. सकाळच्याच वाजले साडे अकरा पावणे बारा. माझ्या आजूबाजूचा परिसर सीपी टँक, इथूनच लालबागचा राजा उद्या सकाळी साडेतीन चारच्या दरम्यान जाणार आहोत. तर लालबागचा राजाचं दर्शन आपल्या युट्यूब चॅनलवरती आपण होणार आहे. तर व्हिडिओ मी शेवटपर्यंत बनून राहा. पहिली सुतार खाली गणपती बाप्पा मोरया. बघा आता राजाचं आगमन होत आहे थोड्या वेळात. पहिली सुतार गेली बाप्पा बाप्पा मंगल मूर्ती मोरया. जे मोठ्या मंडळाचे गणपती तसे घरगुती गणपती जात आहेत.
Those who stay hungry.
बाप्पा गणराज. विसर्जनचा दिवस आहे. गिरगावचा गणराज थोड्या वेळातच प्रस्थान करेल. गणपती बाप्पा मोरया. देवाचं प्रस्थान झालेलं आहे. पुढल्या वर्षी राजाचा विजय असो. राजाचं प्रस्थान होत आहे. वर्ष अठ्ठ्याण्णव वय, शंभरा वर्षाकडे वाटचाल. पर्यावरणपूरक सत्त्याण्णव वस्तू आणि साडेआठशे किलो मोदक. आपण याचा वेगळा ब्लॉग बनवलेलाच आहे. पण आज विसर्जनाचा दिवस आहे. अंतःकरण जड होऊन बाप्पाला निरोप दिलाय पुढल्या वर्षी जोरात उमेदीने येण्यासाठी. गणपती बाप्पा मोरया.
उडवा. शाबास. वर लाईव्ह आहे चॅनल आला. Okay okay.
बघितले अवतार बघा गुलाल. अजून आता दुपारचे वाजत आले साडेबारा. आपण जरा ब्रेक घेऊ आणि एक नंतर परत कंटिन्यू करू. गणेश उत्सव जोरात गिरगाव एरियामध्ये, गणेश दोन हजार पंचवीस. गणपती बाप्पा मोरया. शंभरा वर्ष सदन शांताराम चाळ. ब्रिटिशांच्या काळात लोकमान्य टिळकांनी इथे क्रांती घडवली होती. ऐतिहासिक सभा इथे झाली होती सोळा जून एकोणीसशे अठरा. असा काय मंडप आहे. आज शेवटचा दिवस आहे विसर्जनाचा. यापुढे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. लोकमान्य टिळक यांची ऐतिहासिक सभा झाली होती शांताराम चाळ. गणेशोत्सव निमित्ताने सगळेजण एकत्र येण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. पंचवीसावं वर्ष साजरं करताय शांताराम गणपती बाप्पा आणि आजूबाजूचा देखावा मस्त. एकशे पंचवीसच्या निमित्ताने छान असा देखावा दाखवला. गणपतीला बघा कंठी बघ असली मोराच्या पिसाची. या शेवटचा दिवस आहे विसर्जनाचा. आपण आलो कुठे बेडेकर सदन. तिथे लोकमान्य टिळकांनी इतिहास घडवला होता. बरीच ऐतिहासिक सभा स्वातंत्र्याच्या काळामध्ये घेतला होता लढा देताना. तर हे ह्या वर्षी एकशे पंचवीसावं वर्ष साजरं करता होत आहे. माझा अवतार बघा विसर्जनाला. ठीक आहे, गणपती बाप्पाचं सुंदर स्वरूप, मोराची तिने थीम ठेवलेली आहे. काय म्हटलं जातं तर हे हे सोळा जून एकोणीसशे अठरा आणि सोळा जून दोन हजार पंचवीस, पंचवीस वर्ष पूर्ण झाली तेव्हाची घेतलेली शांताराम चाळ बेडेकर सदनची इथे सभा लोकमान्य टिळकाची आणि ती लेटेस्ट त्यांनी फोटो काढलाय. राजा महाराजाला त्याचा प्रस्थान होत आहे विसर्जनासाठी. आज आहे शेवटचा दिवस. छान अशी छान अशी जय जगन्नाथची मूर्ती मागे होती मोठ्या बाप्पाची आणि पूजेची मूर्ती. छान असं वाटलं. गणपती बाप्पा मोरया. चला आता कसा काय सोहळा होतो विसर्जनाचा आपण तो कंटिन्यू करूया.
हो हो, त्या गोळा करून दे. हे अगरबत्ती
दादा शेवटचा दिवस आहे, काय भावना आहे?
हे बाई, बाई, तुला पिशवी आहे.
मन अंतःकरण जड झालं बरोबर. देवाला आपण निरोप देतोय, पण ठीक आहे, हरकत नाही. पुढल्या वर्षी त्याच जोमात आणि त्याच उत्साहात आणि आपल्या शतक महोत्सवी वर्षाचा जवळ येत आहे.
दे हे पिशवी केली इथे काढून ठेवायचा. या इथे ठेवा. ह्या नाना तुम्ही हे घ्या.
चला गणपती बाप्पा मोरया,
एका पिशवीत टाकते.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला या मूर्तीचा विशेष कौतुक, गिरगावचा मारा आठ हजार सातशे किलो म्हणजे साडेआठ टन शाडू माती वापरून जय जगन्नाथची थीम साकार केली होती. आपल्याचा व्हिडिओ वेगळा आलेलाच आहे, पण आज विसर्जन दिवस आहे. छान असं एक छोटी मूर्ती काढलेली आहे, प्रतिकृती तयार केली आहे का छोट्याने.
चला मंडळी, आज आहे अनंत चतुर्दशी, पण आता वेध लागल्या नवरात्र उत्सवाचे. नवसाला पावणारी गिरगावची अंबा माता सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर ते गुरुवार दोन ऑक्टोबर असा का देवीचा उत्सव साजरा करणार. वर्ष एकोणसत्तरावे, सिक्स्टी नाईन.